पोरीला पोरगा पसंत नाहीये.
नाही नाही, हाय ना पसंत? हाय म्हणते आई. दादा, पाच एकर आहे का आपली पंचवीस एकर मधली?
हा. बर.
हिला पैसे द्या, काय लागते ते हिच्या नावावर टाका, पण मला हीच पोरगी पाहिजे.
किती?
असं?
हा, हीच.
पंचवीस एकर विकायची?
नाही नाही, पाचच विकायची, वीस तर आम्हाला लग्नानंतर.
बर.
हा का?
हा.
असं ऐक ना, ती मान जरा जागेवर आणि तुझी. तू पाच एकर विकणार, तिचे पैसे हिच्या नावावर देणार.
हा. हा.
पैशाने सुख विकत घेता येतं का रे? ते सांग मला.
नाही, मला हीच पोरगी पाहिजे.
तुला ही पोरगी भेटू शकत नाही.
अरे पण त्यांनी द्यायला पाहिजे ना, ही पाहिजे म्हणजे त्यांचा
देते ना.
ऐका ना, आम्ही जरा विचार विनिमय करतो आणि मग बघतो द्यायची का नाही द्यायची का काय करायचं ते.
विचार. हा. अरे प्रशांत, त्यांना विचार विनिमय करू
येतं जसं काही.
हा, मग विचारोस तर मी इथंच थांबवतो ना.
दे. मग यांचं
आय!
अय!
आमच्या इथे लय गडी आहे, गड्याची गरज नाही. आता ते माहिती तिकडे शेण काढून राहिला एक जण, तो तिकडे घास कापू राहिला एक जण.
हा,
नाही, मी इथं बसून राहीन, मी मी हिच्यापाशी बसून राहीन.
हा, तर आम्हाला इथं गड्यांची आम्ही फुकट खाऊ घालायला रिकामी नाही भाऊ.
नको नको, घेऊन जा हे तुमची अमानत.
हा.
अरे प्रशांत, असं काय करतो आपण मुलगी बघायला.
नाही नाही.